छत्रपतीच्या वारसदाराने हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावरती घेतलं, झेललं, पेललं तो राजा शंभू छत्रपती. या तीनही महापुरुषांना त्रिवार मानाचा मुजरा. ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या माध्यमातून संपूर्ण जगाला अध्यात्माची आणि परमार्थाची ओळख करून देणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरु तुकोबाराय. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आणि तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला जगद्गुरु तुकोबारायांनी. म्हणून असं म्हणलं जातं की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. अशा या थोर संतांच्या पवित्र आणि पावन भूमीमध्ये खऱ्या अर्थाने चंदननगरच्या या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भूमीमध्ये आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण मोठ्या संख्येने आपला बहुमूल्य असा वेळ खर्च करून उपस्थित झालात. आपलं सर्वांचं प्रथमतः मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी महाराजांवरती जे प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने समाजकारण असेल, राजकारण असेल, या दोनही एकच बाजू असतात. खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, बुडती जन हे न देखवी डोळा म्हणून कळवळा, याप्रमाणे खऱ्या अर्थाने बुडत्याचा पाय ढावाकडा असतो, अगदी त्याचप्रमाणे त्याला कुठेतरी आशेचा आधार पाहिजे असतो. अगदी त्याचप्रमाणे महाराजांनी वक्तृत्वाचा आधार आमच्यासारख्या मज पामरा काय थोरपण पायीचे वाहन पायीच बरी या तुकाराम महाराजांच्या प्रमाणाप्रमाणे मी एक लाल मातीत घडलेला लहानपणापासून रांगडा रांगडं व्यक्तिमत्व असलेला मल्ल होतो. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने राजू अण्णांच्या आणि महाराजांच्या संगतीत आलो. राजू अण्णांनी मला सहज एक दिवस फोन केला की पहिलवान कोरेगाव या ठिकाणी असा असा क्लास चालू होतोय, तुम्ही पण या आमच्या सोबत, नक्कीच काहीतरी बदल घडेल. आणि मी महाराजांना फोन केला की महाराज मला पण क्लास करायचा आहे. चालतंय म्हणले. अण्णांनी सांगितलं, अण्णा म्हणलं येतो मी. आलो. आल्याच्या नंतर कोरेगावला आमची पहिली बॅच झाली. त्या ठिकाणी हा पैलवान महाराजांच्या संगतीत आला आणि खरंच म्हणतात ना ते ज्याच्या संगतीत जावं अगदी त्याचप्रमाणे माणूस घडत असतो. आणि खऱ्या अर्थाने माझ्या जीवनात जो आमूलाग्र बदल झाला त्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत असेल तर आदरणीय sushen_महाराज नाईकवाडे, कारण त्यांच्यासारखा गुरु मला मिळाला आणि माझ्या जीवनाचा कायापालट झाला. कारण तुमच्यासारखी सगळी गुणी आणि सद्विवेक बुद्धीची व्यक्तिमत्व मला मिळाली, तुमच्या सर्वांच्या समोर मला माझे विचार व्यक्त करता येतात, यासारखं मोठं दुसरं काहीच नाही. कारण ज्याच्या ज्याची भाषा कंटिन्यू ही मनमनगटाची असायची ती आता मुखाची भाषा आहे आणि गोडीची भाषा आहे. आणि याच्यापेक्षा वेगळं जर सांगायचं म्हणलं तर माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हायला एखादी गोष्ट कारणीभूत असते. महाराजांच्या संगतीमध्ये आलो आणि खऱ्या अर्थाने पांडुरंगाचा ज्ञानेश्वर माऊलींचा वारकरी झालो, एवढंच मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला माझे विचार या ठिकाणी व्यक्त करण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी संयोजकांच्या आयोजकांच्या मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.